आपण मजा करायला आलेलो आहोत, तर सगळ्यांनी मजा करायची आहे. अरे हे असं का, ते तसं का, जेवणात मीठ नाही, हे नाही, ते सगळं मुंबईमध्ये सोडून जायचं. What happens in Thailand stays in Thailand.
मंडळी, कसे आहात? तर तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज चाललो आम्ही बँकॉकला. आपला भाऊ चाललाय, त्याला सोडायला चाललोय. हा बघू शकता, आपला भाऊ आता मस्त लेन्स वगैरे बांधतोय. भाऊ आपला बँकॉकमध्ये चाललाय आणि आम्ही त्याला सोडायला चाललोय बांद्रा एअरपोर्टला. आणि आमचा बाबा पण जाणार आहे त्याच्यासोबत. हा बा, कधी जाणार आहे? जाणार आहे. असे जाऊन येईल, त्याच्यानंतर बाबा बघेल कसा वाटतो व्हिडिओमध्ये. तो पण तिकडं ब्लॉग चालू करणार आहे. तर बघू तिकडचा कसा नजारा आहे. बाबाला वातावरण सहन झाला तर झाला. आणि आमच्या बाबाचे कुत्रा पण चावले, त्याच्यामुळे बाबा बाहेर कुठं निघत नाही. आजच आम्ही कोंबडा खाला, पण बाबाच्या नशिबात नव्हता. बाबा बोलतो, गरम होता बोलतो. आता कुठेही हसायला लागली आहे, नुसती रडते. जाता जाता परत रडेल, मला माहिती आहे. तर चला, आम्ही बॅग घेऊन निघालो. मला बाय बाय कुठं करतो, नाना चालले, आम्ही त्याला सोडायला चाललो. तर चला, आपली दुसरी गाडी पण आली आहे रस्त्यामध्ये आणि चाललो आम्ही. ए बाय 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 बाय. पोचल्यावर बँकॉकला आम्ही फोन करू. चला, तर आता आम्ही निघतोय घरून आणि इकडे बॅग पडली आहे, मोडणार नाही. हा ना, भाऊश इकडे पाया पडतो ना. सुखात जा तू, आरामात जा. ए, माझे कोण पाय पडल? अरे वा. हा, अरे ते हे बघ, आरामात जा बाबा. चला गाईज, तर आता आम्ही निघतोय आणि आमचा बच्चू आता जिम मधून आलाय, तर त्याच्यामुळे त्यांनी कपडे पण नाही घातलं. मग
काय बोलतो का?
असा काय उघडा आहे. तर चला, इसका मुंह देखो, ऐसा गिरा गिरा हुआ लग रहा है. उसका पति जा रहा है बैंकॉक 10 दिन के लिए, रो रही है. ये देखो, ये देखो, रडते रडते. हे बघा, सामना रडते. ए थांब, फोन येत. अरे बच्चू, मी ना चाललो, मी नाही चाललो, मी येणार आहे परत. अरे मी चाललोच नाही. अरे मी फक्त नानाला सोडायला चाललो. गाईज, यावी धुरकूत केले रडून रडून, तसं मीच चाललो. अरे मला म्हणजे तुम्ही जाऊ ना द्याला वाटतं कुठं फिरायला. अरे बाबा,
घे, चल बस, चल पुरं इथं.
ए चल, जाऊ दे आम्हाला, चल निघ, चल बाहेर. ए चल, अरे टाइम होतो, चल जाऊ दे आम्हाला, चल.
नको सुद्धा अक्षय
तो ऐकतच नाही. ए जा, जाऊ दे आम्हाला, टाइम होतो.
नमस्कार नमस्कार.
जा, मम्मी आली बघ न्यायला. जा जा, चल बाय.
रिक्षा जायची रिक्षा.
चला बाय बाय.
बाय करते ना.
बाय.
बाय करते ना.
नाही, चला बाय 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 कर. नाही,
त्याची गाडी घेतली.
चला तर काही फायनली आम्ही निघालो आता बँकॉकला.
गाडी आला, चल. जीवन आला, चल.
आपल्या भावाला सोडायला. पहिल्यांदा चाललो आम्ही बँकॉकला. कुठेतरी आपला भाऊ चाललाय बँकॉकला, त्याला सोडायला. नाही तर आम्ही देवीच्या वाड्याला कोणाला सोडायला जातो, सतरावेला, पनवेलला जातो, कांदा कॉलनीत जातो, दवाखान्यात जातो, सगळ्यांना सोडायला जातो. पण बँकॉकला आम्ही पहिल्यांदा चाललोय तो भावाच्या कृपेने. हो भावा, ना आपल्या सोबत अजय भाऊच आहे आणि गुड्डू आणि अमोल खानावकर पण येतो.
हा बरोबर आहे.
तर चला त्याचीच वाट बघतो, पॅन्ट घालायला गेले, त्याला बोलतो फोटोशूट करायचे.
आला, चल.
तर चला डायरेक्ट आपण भेटू आता रस्त्यात.
ए जीवन, चल पटकन इकडून टाक सारखं
ट्रॅफिक असली तर वाटच लागेल. आणि आता वाजले तिथे 6:45 आणि आम्ही घरातून निघालो आता.
चल बस, चल. चल चल आपल्याला
तर चला, Ganpati Bappa Morya.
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 Happy and safe journey bro.
Morya, चला.
वा आलो जा.
जीवन 8:15ला पोहोचवायचं आपल्याला.
आणि मला तर वाटतं आपण डायरेक्ट आपली गाडी प्लेन मध्ये टाकायची काय?
Plane मध्ये टाकतात,
प्लेन मध्ये आईची
हा
एरोप्लेन मोडला टाक आपली गाडी.
एरोप्लेन
हा, एरोप्लेन मोडला टाकू आपण ना, आपण डायरेक्ट बँकॉकला जाऊ, चालेल ना?
काय बात.
तर चला गाईज, तर आमचा रस्ता बघू शकता एकदम सामसूम आहे. कालच वाघ येऊन गेला. तर ही बँकॉकला जायला कितीचा लागेल? बँकॉक जाना है, कितने का लगेगा डीजल? अरे तू पेट्रोल वाला है ना, डिझेल वाला? भाई आपल्याला बँकॉकला जायचं, कितीचा डिझेल लागेल? बँकॉकला जायची गाडी घेऊन पेट्रोल कितीचा लागल ना सांगत.
पेट्रोल पंप पाठी घ्यायला लागेल.
अरे फुल करू, तुझा ड्रम बीम नेऊ ना ये.
3.5 दिवस नॉनस्टॉप दाखवतो.
जरा त्यांना पण ना माहिती कितीचा डिझेल लागल. तर आम्ही बांद्रा स्टेशन पर्यंत जाऊ,
उद्या 3.5 दिवस दाखवतो नॉनस्टॉप
एअरपोर्ट पर्यंत.
बँगलोर याला बँकॉकला घ्या.
बँकॉक.
किती दिवस?
3.5 दिवस.
3.5 दिवस.
3.5 दिवस ना प्लेन मध्ये 5.5 तास.
रात्र पण पकडून हो.
वा
म्हणजे रात दिस रात दिस चालवायची डायरेक्ट गाडी.
रात्र पण पकडून. हा हा.
वा, मग मला तेवढी जमणार नाही.
गाजरची नाही.
तर राहू दे तुझा, तू एकटाच जा, आम्ही येतो तुला सोडायला.
जवळजवळ 10-15 दिवस पालटून झाला.
चल जीवन, चल पटापट चल.
चला चला चला, पैसे दे.
काम पैसे देऊन दे.
ए, गेला.
<laughs> ए आ रहा है क्या बैंकॉक? गाड़ी लेके जा रहे क्यों? चल मजा कर, मजा कर, चल रे.
काम मला नाही रे तेरा.
ए दिले का पैसे?
दिलं, चल.
ए चला.
काय बात.
चला तर आता आम्ही पोचलो इथे खारघरमध्ये. वाजले 7:30 आणि आम्हाला पोचायचं आहे 9 वाजता. 2 तास तिथे चेकिंगला लागतील. टायमा टायमात ट्रॅफिक लागते. हवा टाईट होते आमची. जास्तीत जास्त लवकर जायचा आम्ही प्रयत्न करू. काय भावांनो?
हो, बरोबर आहे.
पण गाड्या निघत नाही यार. इथेच आम्ही 10 मिनिटामध्ये आता आलो इथे वाशीच्या टोलनाक्यावर आणि इथे पण आम्हाला ट्रॅफिक भेटली. वाजले 7:55. तर अजून आम्हाला अर्धा पाऊण तास लागेल पोचायला.
पोचायचा होता,
तर 8 वाजता पोचायचा होता आम्हाला, कारण चेकिंग वगैरे करायची होती बाईच्या बॅगेंची वगैरे.
पोचायचा होता 8 वाजता.
तर इथे भरपूर ट्रॅफिक लागले, काय करू समजत नाही.
ते होईल.
दुसरा रस्ता पण नाही. कोणाला माहिती असेल तर पटकन सांगा. <laughs> तुम्ही उद्या ब्लॉग बघा.
हे बाई, ह्यो रस्ता आहे. हे बाई, ही गाडी आहे बाई, यार, पटकन जाईल.
आता पोलिसांच्या गाडीच्या सोबत पाठीमागे झाला का अँब्युलन्स आली तर तिच्या पाठीमागे आम्ही लोटू शकतो. एमर्जन्सी जातात, हलू हलू जातात यार.
नाही जातान रे, जातान.
काय करायचंय?
ट्रॅफिक नसतं आम्हाला ना.
फर्स्ट टाइम चालू बँकॉकला.
काहीतरी खड्डा बिड्डा असेल इथं मध्ये.
नाही, गाडी बिडी एक तर बंद झालं तर पुढं चालतात गाड्या.
चालतीलच ना बाबा. मागाशी तुम्ही काय बघितले अमोल?
कधी?
तिथे बेलापूरला
गाडी बघितली.
नाद केलता अमोल. गाईस, तर आता आम्ही पोचलो इथं धारावीमध्ये. वाजले 8:30 आणि परत इथे ट्रॅफिक लागली आहे बघा.
दिसतंय का गाडी?
आम्ही जास्त नॉर्मल रस्त्यात नाहीच आहे, ट्रॅफिक मध्येच आहे जास्त करून. आणि प्रेमसा बहुतेक 10 मिनिटावरच आहेत एअरपोर्टच्या, तर ते आता थोड्या वेळात पोहोचतील. आणि आम्हाला अजून 35 मिनिट दाखवतात. 8:30 वाजलेत. कसा पोचू आम्हाला माहिती नाही. त्यांचा प्लेन जाऊ दे एकदाशी आणि आम्ही परत कानपोली येऊ दे. आम्ही डायरेक्ट गाडी घेऊनच जाऊ. आम्ही डिझेल त्यावर टाकले. राडा करू काय रे? आम्ही डिझेल टाकूनच आलो बँकॉकचा. मागे डिकीत पण आम्ही ड्रम पक्क भरल्यान आणि आम्ही डायरेक्ट निघू. आमचा प्लेन गेला ना तर आम्ही डायरेक्ट गाडी घेऊन निघणार आहोत. टेन्शन नाही, भावासला आपण सांगले. आणि मॅपवरच आहेत. 3-4 वेळेला चुकलो आम्ही रस्ता. ब्रिजवर चढायचा का नाही, खाली उतरायचा, तोच आमचा चालू आहे.
चालून
टेन्शन, नुसती टेन्शन आलं गाडी चालवायला. तर चला थोड्या वेळात भेटू. आता डबल सिग्नल सुटलाय आणि आम्ही निघतोय.
प्रायव्हेट कार घेऊन.
गाईज, हॅपी जर्नी बाबा. कोण कोण आहे? बाबा बाबा शेट बघच ना आमच्याकडं.
स्वतःचा आवाजच आहे ना, बघत नाही तो.
आईच्या गावात नाद गेला. इकडे यावी लय काऊन चालवले आली.
काय आहे? कोण आले आता? तर काय, फायनली आपण पोहोचलो छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्ट, मुंबई. आणि आम्ही आता आहोत इथेच्या मॅकडॉनल्ड्समध्ये आणि आम्हाला परत असा पूर्ण गोल राऊंड मारून यायचा आहे आणि एअरपोर्टला डायरेक्ट आतमध्ये जाऊ. तर आम्हाला इकडचा जास्त रस्ता नाही माहिती, तरी बघू, ट्राय करू. गाडी आम्ही रस्त्यात ठेवले, ते सांगतात काढायला लागेल. तर चला, जसा होईल तसा आम्ही बघतो. भावांना सोडायला जायचं आहे आतमध्ये आम्हाला पण. आणि आपला भाऊ निघला इकडे. बाबा, आलू जा, आलू जा, मजा करा, मजा करा. आणि हे भाई लोक, Miss you to पप्पी.
Miss you. ए या.
राहू दे, नको, चला.
नाही, नको.
ए, सावकाश जा, पोचला फोन करा. अरे, मी काय सांगतो, तिकडे गेल्यावर नवीन मोबाईल गेला ना नंबर, ते ग्रुपवर पाठवा आम्हाला प्रत्येकाच्या घरी. कोणाचा एखादा नंबर ना लागला तर दुसऱ्याला फोन करायला व्हॉट्सअप कॉल, तिथे नंबर दुसरा घ्यायला लागेल. ए, आम्ही येतो फिरून, डायरेक्ट भेटू खाली. जा, तुला त्याच पाहिजे होता. फायनली पोचलो आम्ही आणि या मॅडम आहेत आपल्या भाईच्या सोबतच जाणार आहेत, कादंबरी मॅडम.
आणि मी पण तुम्हाला दुसऱ्या दिवशीचा प्रोग्राम रेग्युलरली सांगत जाईन आदल्या दिवशी, ठीक आहे? काही डाऊट असेल, काही असेल तर आता होल अँड सोल मी, तकदीर नाही, मला विचारायचं, मी सांगणार, ठीक आहे? तिकडचे रूल्स अँड रेग्युलेशन, तिकडे काय बोललं जातं, काय लँग्वेज यूज केली जाते वगैरे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी सांगणार थायलंडबद्दल, ठीक आहे? आपण मजा करायला आलेलो आहोत, तर सगळ्यांनी मजा करायची आहे. अरे, हे असं का, ते असं का, जेवणात मीठ नाही, हे नाही, ते सगळं मुंबईमध्ये सोडून जायचं. What happens in Thailand stays in Thailand. कळलं? आपण मजा करायला चाललं तर त्या माइंडसेटनीच आपण सगळ्यांनी जायचं.
Okay madam.
ठीक आहे? सगळ्यांकडे ऑलरेडी सगळे डिटेल्स आलेले आहेत, कुठे आपण जाणार आहे, काय करणार आहे. उद्याचा प्रोग्राम ऑलरेडी बघितला आहे सगळ्यांनी.
तो मी तुम्हाला आता पोहोचल्यानंतर सांगेनच. ओके, सगळ्यात पहिलं आपल्याला तकदीरने I think travel केलंय, पण तुम्ही सगळे पहिल्यांदाच ट्रॅव्हल करताय. आता आपल्याला तीन टप्पे क्रॉस करायचे आहेत. पहिला आहे चेक इन, ठीक आहे. बॅग चेक इन झाले, त्याच्यानंतर सेक्युरिटी चेक इन आणि त्याच्यानंतर आहे इमिग्रेशन. असे तीन टप्पे, ठीक आहे. आतमध्ये आता आपल्याला लागणार आहे तिकीट आणि पासपोर्ट. आणि एकदा चेक इन झालं, बोर्डिंग पास आता झाला, बोर्डिंग पास आणि पासपोर्ट. पासपोर्ट हा तुमचा सगळ्यात करता धरता माणूस आहे. तर हरवला, ऑन the spot deport, ठीक आहे. बोर्डिंग पास पण जर हरवलं तर ह्याच्या पुढे जाता येणार नाही. दोन्ही गोष्टी प्लीज सांभाळून ठेवा. सेक्युरिटी चेक इनला जाताना आणि तिथून बाहेर पडताना तुमच्या बॅगेतल्या जेवढे वस्तू आहेत, काय काढलं त्यांनी, ते बाकीच्या सगळे वस्तू प्रॉपरली बॅगेत टाका आणि बोर्डिंग पास आणि पासपोर्ट विसरू नका, ठीक आहे. इमिग्रेशनला काय नाही, फक्त पासपोर्ट विचारणार आणि का चाललेत विचारणार, टूर करायला चाललोय, कधी येणार, 28ला परत येणार.
मोरया. आम्ही पण येऊ काय? आम्ही पण येऊ. हो. चला, हॅपी जर्नी, हॅपी जर्नी बाबा. बाबा, तू कुठला? कांडवलचा. तुमचं गाणे ऐकलं मी ना गावाचा नावाचा, पण ना आलो नाही कधी. ए चल प्रेम, सावकाश जा. पोचला भुंकर रिक्षाचा भारा मी तिथं. <laughs> ए जा रे सावकाश. अक्षय दादा, bye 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 bye.
सांग ना पाकिस्तानला भाऊ.
तर काहीच आपल्या भाई लोकांना आपण सोडले इथे एअरपोर्टवर आणि आम्ही निघतो आता मरीन ड्राईव्ह. नाहीतर जसा रस्ता आम्हाला भेटेल तसा आम्ही जाणार आणि तुम्हाला पण दाखवणार. आम्ही पण मजा करणार, तुम्ही ना तुम्हाला पण मजा दाखवणार. तर चला भेटू आता. इथे पण आपण जास्त वेळ थांबू शकत नाही, कारण गाड्या पार्किंगला इथे जास्त वेळ नाहीये. तर चला भेटू आपण पुढच्या स्पॉटवर.
गाईज, तर आता आम्ही आलेलो मरीन ड्राईव्हला आणि लगेच 2 मिनिटात आम्ही लगेच निघणार आहोत, कारण भरपूर टाईम होईल आम्हाला घरी जायला. तर तुम्ही बघू शकता इकडे नजारा एक नंबर आणि ट्रॅफिक पण भरपूर लागले. तर आम्ही पटापट पटापट जाऊ घरी. घरी जायच्या अगोदर आम्ही हॉटेलला जाऊ. तर चला, बस झाला. अरे फोटोशूट, नुसता फोटोशूट नुसतं. चल काढ.